राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणावरच्या धन्यवाद प्रस्तावावरच्या चर्चेला सुरुवात झाली. राष्ट्रपतींचा संदेश अतिशय महत्त्वपूर्ण होता, असं म्हणत केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी धन्यवाद प्रस्ताव मांडला. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी यावर बोलायला सुरुवात केल्यावर सत्ताधारी पक्षांच्या नेत्यांनी त्यांच्या काही मुद्द्यांवर आक्षेप घेतला. सतत गदारोळ झाल्यामुळे लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. ठाणे जिल्ह्यातल्या ठाणे, कल्याण डोंबिवली आणि उल्हासनगर या तिन्ही महापालिकेत महिलांना महापौरपद देण्याचा निर्णय शिवसेनेनं घेतला आहे. ठाण्यातून शर्मिला पिंपळोलकर गायकवाड, कल्याण डोंबिवलीत हर्षाली थविल चौधरी आणि उल्हासनगरमध्ये अश्विनी निकम यांची महापौरपदी वर्णी लागणार आहे. MUMBI त दादर इथे असलेलं सावरकर सदन 100 वर्ष जुनं नसल्यानं या जागेला संरक्षित घोषित करता येणार नाही, अशी माहिती भारतीय पुरातत्व विभागाने MUMBAI उच्च न्यायालयात दिली. मात्र ही इमारत MUMBAI महानगरपालिकेच्या वारसा यादीत किंवा राज्याच्या संरक्षित स्मारकांच्या यादीत समाविष्ट केली जाऊ शकते, असं विभागाने सुचवलं आहे. धर्मगुरू दलाई लामा आणि के पॉप डेमॉन हंटर्स यांना यंदाचा ग्रॅमी पुरस्कार घोषित झाला आहे. त्यांचा हा पहिलाच ग्रॅमी पुरस्कार आहे. श्राव्य पुस्तकं कथाकथन या श्रेणीत दलाई लामा यांना हा पुरस्कार मिळाला, तर दृकश्राव्य श्रेणीत के पॉप यांच्या गोल्डन या गाण्याला हा पुरस्कार मिळाला. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर 943 अंकांची वाढ झाली आणि तो 81,666 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 263 अंकांची वाढ नोंदवत 25,088 अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.